नोकरी लावण्याचं आमिष दाखवून बारा लाख अडुसष्ट हजारांची फसवणूक केल्याबद्दल हैदराबाद येथील सहा जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला.
याबाबत हकीकत अशी, दिनांक तीस मे दोन हजार चोवीस ते पंधरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस दरम्यान मोहम्मद अब्दुल अझहर इम्रान राहणार विजयनगर कॉलनी, आसिफनगर, हैदराबाद, फातिमा सईदा, विशाल श्रीकांत, किरण कुमार तरासी सर्व राहणार हैदराबाद, जी आर बेनहूर राहणार सिकंदराबाद, जेनुकला नवनीत राहणार हैदराबाद या पाच जणांनी समी शाबुद्दीन जमादार व एकोणतीस राहणार मोदीखाना सोलापूर यांच्याकडून वेळोवेळी बारा लाख अडुसष्ट हजार पाचशे रुपयांची रक्कम घेऊन नोकरी लावतो असं सांगून समी जमादार यांची फसवणूक केली. त्यांनी पैसे परत द्या असं म्हणून हैदराबाद इथं जाऊन आरोपी मोहम्मद अब्दुल अजहर इम्रान याला भेटल्यानंतर तिथं गणेश राहणार हैदराबाद यानं मध्यस्थी करून तुम्हाला यापुढं एक रुपयाही देण्याची गरज नाही, तुम्हाला नोकरी लावण्यात येईल अशी समजूत काढून पैसे परत न देता पाठवून दिलं. म्हणून सदर बाजार पोलीस ठाण्यात सहा जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला. अधिक तपास पोलीस उपनिरीक्षक साखरे हे करतायत.